अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण जर बघितलं अद... ना देशमुख साहेब दोन मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय या प्रश्नामध्ये जर आपण मेन पॉइंट बघितला तर तो पेपर फुटीच्या बाबतीत आहे अध्यक्ष महोदय इथं गृहमंत्री साहेब इथं बसलेले आहेत त्यांना पॉइंटेड प्रश्न जो माझा असणार आहे तो म्हणजे एकतर फुटीचा कायदा यावा यासाठी युवा असतील विद्यार्थी असतील आम्ही सुद्धा आंदोलन केलेली आहेत आठशे किलोमीटर तिथं चाललेलो आहे मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो आहे उपोषण तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे पॉइंटेड प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्य हे पेपर फोटीचा कायदा या अधिवेशनामध्ये आपण काढणार आहात का हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय कारण का सार्वजनिक बांधकाम घ्या तलाठी भरती घ्या महाराष्ट्र जलसंपदा विभाग घ्या मुंबई उच्च न्यायालय घ्या या सगळ्यामध्ये बोलतो ना या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये पेपर फुटलेले आहेत केंद्र सरकारने जो कायदा आला केंद्र सरकारचं स्वागत करतो अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत पण जेव्हा आपण कायदा आणू त्याच्यावर जेव्हा चर्चा होईल त्याबद्दल आम्ही नक्कीच बोलू पण अध्यक्ष महोदय याच अधिवेशनामध्ये हा कायदा येणं फार महत्वाचं आहे का याच्या पुढे सुद्धा भरती होणार आहे त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी घडू नये याची दक्षता खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी घ्यावी अध्यक्ष मोदे हो होम मिनिस्टर साहेब बोलत असताना कदाचित त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे बाबा बो, बोलू द्या बोलू द्या हे युवाचा विषय युवांच्या भविष्याचा विषय आम्ही चुकीचं काय बोलत नाही आम्ही चुकीचं काय बोलत नाही रोहित पवार तुम्ही माझ्याकडे बघून बोला तुम्ही त्यांना उत्तर देतात का अध्यक्ष महोदय तुम्ही तुम्ही मगाशी होम मिनिस्टर साहेब हम होम मिनिस्टर साहेब बोलत असताना बसा बसून बोलू नका बसून बोलू नका बोला बोला अध्यक्ष महोदय मगाशी होम मिनिस्टर साहेब बोलत असताना त्यांच्याकडे जी त्यांच्याकडे जी माहिती आलेली ती, आले ती कदाचित थोडीशी अपुरी वाटते कारण का त्यांनी सांगितलं एकच त्या ठिकाणी कारवाई झालेली म्हणजे एफ आय आर झालेला आहे अध्यक्ष महोदय आमच्याकडेच पाच सात तलाठी भरतीच्या बाबतीत एफ आय आर झालेल्या आहेत ते त्यांच्याच विभागाने केलेत तिथं जे काही पोलीस आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे पण विषय एवढाच आहे की एक आपल्याला इथं पेपर फुटीचा कायदा कधी आणला जाईल कारण काय होतं त्यांनी उत्तर देत असताना आकडेवारीबद्दल बोलले त्याला आपण नॉर्मलायझेशन म्हणतो नॉर्मलायझेशनच्या नावाखालीच दुर्दैवाने त्या ठिकाणी घोळ खऱ्या अर्थाने होतो नीटमध्ये ग्रेस मार्कच्या बाबतीत घोळ झाला तसं आपल्या राज्यामध्ये नॉर्मलायझेशनच्या बाबतीत घोळ होतो त्यामुळे याच अधिवेशनामध्ये आमची मागणी आहे आमची विनंती आहे युवांची विनंती आहे विद्यार्थ्यांची विनंती आहे की पेपर फुटीचा कायदा याच अधिवेशनामध्ये आपण आणणार का आणि जे काही मगाशी डेटा तुम्ही माहिती दिली ज्याच्यामध्ये एफ आय आर एकच झाले असं नसून अनेक एफ आय आर त्याच्यामध्ये झालेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे एफ आय आर आणि कारवाई झाल्यात त्याची एकत्रित माहिती आमच्या अधिवेशनामध्ये आम्हाला सगळ्यांना तुम्ही द्याल का